नमस्कार, मी Aruna. माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला अतिशय सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीमध्ये कोणालाही सहज जमेल इतकीही छान बिर्याणी बनवून दाखवलेली आहे. अर्धा किलोच्या मापाने हे बिर्याणी बनवून दाखवलेली आहे. कुणालाही सहज बनवता येईल अशीच ही सोपी पद्धत आहे. तुम्ही देखील ही बिर्याणीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन साईडला ठेवून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे एक वाटी. एक वाटी पुदिना घेतलेला आहे, धुवून चिरलेला आहे हे दोन्ही पण कोथिंबीर आणि पुदिना. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं घेतलेलं आहे, अर्धा आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे. 2 मिरच्या घ्यायच्या आहेत. आता हे छान असं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाहू शकता ही हिरव्या वाटणाची मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे एक चमचा जरी घातलं तर खूप छान अशी टेस्ट येते बिर्याणीला, त्यामुळे ही अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही इथं मी ही पेस्ट बनवलेली चिकनमध्ये टाकून घेत आहे. आता इथं 2 चमचे गरम मसाला घेतलेला आहे, 2 चमचे धनेपूड घेतलेली आहे, 2 चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा हळद आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धी लिंबाची फोड आहे ती पिळून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना वरतून टाकून घ्यायचा आहे. आता इथं आपण घरी बनवलेलं 2 ते 2.5 चमचे दही टाकायचं आहे. आंबट नसलेलं हे दही आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आणि चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता चिकनमध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. तो लास्टला सगळ्या चिकनला लावून घ्यायचा आहे असा. पाहू शकता छान असं आता हे 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये 1 ते 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे मी. अर्धा किलो तांदळासाठी इथं 1 ते 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे मी. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मोठी विलायची, स्टार फूल, थोडीशी दालचिनी घेतलेली आहे, दालचिनीचे तुकडे आणि तमालपत्र, छोटी विलायची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना देखील टाकून घेतलेला आहे. आता छानशी उकळी काढल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता इथं बासमती राईस घेतलेला आहे अर्धा किलो. याला 10 ते 15 मिनटं मी पाण्यामध्ये ठेवला होता भिजत. आता पाणी काढून ते उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे या स्टेजला. आता इथं थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि पिळलेला लिंबू तसाच पाण्यात टाकायचा आहे, त्यामुळे आपला भात हा पांढरा शुभ्र होतो. 2 ते 3 मिनटं तांदूळ चांगला उकडून घेतलेला आहे आणि भात तयार झालेला आहे. पाहू शकता, गाळून घेतलेला आहे मी एका चाळणीमध्ये. आता इथं एका पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये उभा चिरलेला पातळ असा कांदा घेतलेला आहे. छान असा तळून घ्यायचा आहे तो. थोडासा कांदा फोडणीसाठी ठेवायचा आहे. मोठ्या साईजचे 4 कांदे इथे मी घेतलेले आहेत उभे चिरून. छान असं तळून घ्यायचं आहे कांद्यांना लाल होईपर्यंत. पाहू शकता, आता काढून घेऊया. कांदा झालेला आहे तळून आपला. आता त्याच तेलामध्ये काही इथं खडे मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र, मोठी विलायची, छोटी विलायची, हिरवी मिरची, दालचिनी. आता त्याचमध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे जो आपण साईडला ठेवलेला तो. सर्व मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये राहिलेलं आपलं हिरवं वाटण 1 चमचा टाकून घ्यायचं आहे. ते देखील छान असं परतवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे. छान असा परतवून घ्यायचा आहे तो देखील. चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे त्यामध्येच, ती देखील छान अशी परतवून घ्यायची आहे. आता जे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते आपण फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे.
छान असं हलवून घ्यायचं आहे, पाहू शकता असं. आता त्यावरती तळलेला कांदा जो आपण ठेवलेला होता साईडला तो टाकून घ्यायचा आहे. अर्धा कांदा टाकून घेतलेला आहे. आता चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून. त्या झाकणावरती आता आपण एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. ते पाणी गरम झालं की चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर आपला भातसुद्धा छान असा मोकळा झालेला आहे, पाहू शकता. आता पाणी गरम झालेलं आहे, चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे पाणी हे गरम झालेलं. चिकन छान असं हलवून घ्यायचं आहे. गरम झालेलं पाणी चिकनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत 5 मिनटं चिकन छान असं शिजवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता चिकन शिजलेलं आहे, थोडंसं साईडला काढून घेऊया आपण चिकन आणि ग्रेव्ही. ग्रेव्ही खूप पण कोरडी करायची नाही आहे, आपण तांदूळ टाकल्यानंतर खाली करपवू शकते, त्यामुळं थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे चिकनमध्ये. आणि आता आपण जो भात केलेला होता तो पूर्ण असा पसरवून घ्यायचा आहे चिकनवरती. आता त्यावरती थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तळलेला कांदा टाकून घ्यायचा आहे जो आपण ठेवलेला होता साईडला तो. आता इथं केशर दूध टाकून घेतलेलं आहे, दुधामध्ये केशर टाकून ठेवलेलं दूध ते टाकून घ्यायचं आहे पूर्ण. साजूक तूप घेतलेलं आहे 1 ते 2 चमचे, ते देखील थोडं थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता आपण जे साईडला चिकन काढलेलं होतं त्याचे पीस आणि चिकन थोडासा रस्सा बिर्याणीवरती टाकून घ्यायचा आहे. आता एक झाकण ठेवून त्यावरती ओझं काहीतरी ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, पाहू शकता. आता आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे, छान रसरशीत अशी. कुणालाही सहज जमेल इतकी सोपी पद्धत आहे ही. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही चिकन बिर्याणी नक्की करून पहा, सर्वांना आवडेल देखील आणि परत परत बनवायला सांगतील देखील तुम्हाला घरचे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.